नवनिर्माण सेनेच्या गावभेट दौऱ्याप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक, पंढरपूरच्या शिवप्रेमी तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब कदम, समाजसेवक बाबा चव्हाण, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी गिट्टे, लोकसभा अध्यक्ष अप्पासाहेब करचे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अनिल अप्पा बागल, गणपत मोरे, या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर मंडळी, समोर उपस्थित तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तसेच या सभेला येण्याची इच्छा आहे, कारण दिलीप बापू सगळ्यांचा आहे, पण आता जर इथं सभेला गेलो तर आमदार, माझे आमदार, दादा ह्यांना कुणी जर पिन मारली तर माझं कसं व्हायचं, पण बापूचं ऐकू असं म्हणून आपापल्या घरातून, वेगवेगळ्या दुकानातून, वेगवेगळ्या चौकातून ही सभा ऐकणाऱ्या सर्व माझ्या वडीलधारी मंडळी, माता भगिनींना माझा जय महाराष्ट्र. गादेगावात भाषण करण्यासारखं काय नाही, कारण गादेगाव हे सुज्ञ गाव आहे, विचारांचं गाव आहे. गादेगावच्या लोकांना काय खरं आहे काय खोटं आहे हे नेमकं कळतं. पुरोगामी विचाराचं गाव आहे. या गावात जातीपातीला थारा नाही, काम करणारा माणूस पाहिजे. आता मी या ठिकाणी सगळ्या सुज्ञ नागरिकांना एक विचारणार आहे की मी आता येताना आदरणीय चालू आमदारांचे बोर्ड बघितले, त्या बोर्डावर त्यांनी वेगवेगळा उल्लेख केलाय. 3000 कोटी रुपये या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी आणले आणि खर्च केले असं त्यांच्या त्या बोर्डावरनं म्हणणं आहे. 3000 कोटी रुपये, आनंद आहे. 3000 कोटी रुपये आपल्या आले, सगळ्यांच्या घरात आले. आलेत का तुमच्या घरात पैसे? 3000 कोटी आलेत आपल्याकडे, कुणा कुणा घरात आले? या मतदारसंघामध्ये 1500 गाव धरून आमदार साहेबांनी 3000 कोटी रुपये आणले. चांगले ओळखताय की हा दिलीप धोत्रे निस्वार्थी आहे आणि एकदा शब्द दिला ना तर त्या वचनाला जागणारा माणूस आहे. हे अख्ख्या तालुक्याला बघितलंय. उदाहरणार्थ विठ्ठल साखर कारखान्याची निवडणूक, विठ्ठल साखर कारखान्याची निवडणूक दिलीप धोत्रेला सख्या भावापेक्षा जास्त प्रिय असणारा विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील माझ्या सख्या भावापेक्षाही जास्त होता, परंतु भारत नानाला शब्द दिलता म्हणून दिलीप धोत्रे त्यांच्याबरोबर राहिला होता, हे अख्ख्या तालुक्याला माहित आहे. पण मला माझ्या दोस्ताचा अभिमान आहे अभिजित पाटलांचा, की ज्यावेळेस बापू या निवडणुकीत उभारला ना, तर आबांनी यावेळेस, त्यामुळं आता या ठिकाणी मी दुसरा काय सांगणार नाही तुम्हाला, पण दिलीप धोत्रे कोण आहे? दिलीप धोत्रे कोण आहे? तर भालके, अवतार आणि परिचारक या तिघापेक्षाही जास्त शिकलेला दिलीप धोत्रे आहे. या तिघांपेक्षाही माझं जास्त शिक्षण आहे. शिवाजी शिंदे सरांना माहित आहे की मी सिनियर कॉलेजला म्हणजे 13वी, 14वी आणि 15वीला इंग्रजी शिकवलेला माणूस आहे. पण मी नोकरी 3-4 महिने केल्यामुळं प्राध्यापक कधी लागलो नाही, कारण मला बोगस कामच जमत नाही. दिलीप धोत्रे कोण आहे? सगळ्या तालुक्याला माहित आहे. ज्यावेळेस कोरोनाचं प्रचंड मोठं संकट होतं, गोरगरीब लोक उपाशी मरत होते, काम धंदा बंद पडला होता, सगळे लोक घरात बसले होते, त्यावेळेस ह्याच दिलीप धोत्रेंनी 2 वर्ष पंढरपुरातलं एकही माझी माता भगिनी, एकही माझा वडीलधारी मंडळी उपाशी पोटी जगता कामा नये याची मी काळजी घेतली होती. तोही दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस लोक तडफडून मरत होते, हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, पुण्याला जा, मुंबईला जा, सोलापूरला जावं लागायचं, डॉक्टर लोक ऍडमिट करून घेत नव्हते, गरिबांचा तडफडून मृत्यू होत होता. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी पंढरपूरमध्ये 150 खाटाचं पल्स कोविड हॉस्पिटल काढलं आणि गोरगरिबाची सेवा केली. हा दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? नगरपालिकेला भीक लागली होती, सरकारला भीक लागली होती. त्यावेळेस ज्यावेळेस आमदारांच्या ऑफिसच्या समोर 2 महिला पडल्या, त्यांचे पाय मोडले, अख्ख्या पंढरपुरात खड्डे होते, कुणाला किनीव आली नाही. या दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या घरातल्या स्वखर्चानं सगळ्या पंढरपूरच्या रस्त्याची डागडुजी केली आहे. हा दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? पंढरपूरची हिंदू स्मशानभूमी असू द्या, पंढरपूरची मुस्लिम दफनभूमी असू द्या, त्या दुरुस्त करण्याचं काम स्वखर्चाने दिलीप धोत्रेंनी केलंय. मग गादेगावचा मुलगा आणि मुलगी पंढरपूरला ऍडमिशनला येऊ द्या किंवा पंढरपूर शहरातले कोण असू द्या, ज्या मुलाला आणि मुलीला प्रवेश घ्यायचा परंतु पैसे नाहीत, अशा मुलाचा आणि मुलीचा प्रवेश घ्यायचा, स्वतःच्या खिशातले पैसे भरून प्रवेश देणारा हा दिलीप धोत्रे आहे. गादेगावच्या कोणाची गाडी पकडली ट्रॅफिकवाल्यांनी, फोन केला, एका कॉल मध्ये फोन उचलणार आणि दुसऱ्या कॉलवरती गाडी सोडावं लावणार. जर गादेगावच्या कोणाला अडचण आली, कुठल्या पक्षाला.
आपण गावभेट दौऱ्यादरम्यान प्रत्येक ठिकाणी फिरत आहात पंढरपूर तालुक्यामध्ये, कसा प्रतिसाद आहे लोकांना?
प्रचंड प्रतिसाद. आता तुम्हाला जर ही गर्दी बघितली तर हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत, मला आशीर्वाद देत आहेत. निश्चितपणे या सर्व लोकांना बदल पाहिजे आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सर्व जनता माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या मतदारसंघातून मला निवडून देतील याची मला खात्री आहे.
बापू, सोमवारी MIDCचा भूमिपूजन मोठा कार्यक्रम आयोजित केल्याचं कळतंय.
ना आनंद आहे ना. MIDCसाठी ज्या ज्या बैठका झाल्या, MIDC मंजूर करण्यासाठी ज्या ज्या बैठका झाल्या, MIDCची जागा सर्वे करताना ज्या ज्यावेळेस अधिकारी आले या सगळ्या बैठका घेण्यासाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्या सर्वेला मी उपस्थित होतो. वास्तविक पाहता ह्या MIDCचं भूमिपूजन 1.5 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होतं, कारण तसं तर 1.5 वर्षापूर्वीच जागा फिक्स झाली होती, परंतु MIDC होत असताना भारतीय जनता पार्टीच्या लोकांनीच त्या ठिकाणी विरोध केला होता. माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही आता फडणवीस साहेबांना विचारा की बाबा 1.5 वर्षापूर्वी MIDC होणार होती, पण भाजपच्या लोकांनी विरोध केल्यामुळं ती MIDC झाली नाही आणि ज्या जागेवर आम्ही ठरवलं होतं त्या जागेवरच MIDC होते. तर 1.5 वर्षापूर्वी जर MIDC झाली असती तर माझ्या पंढरपूर तालुक्यातला, माझ्या मंगळवेढा तालुक्यातला एकही माझा तरुण बांधव, एक तरुण भगिनी त्या ठिकाणी नोकरीपासून वंचित राहिली नसती आणि पंढरपूरमध्ये या ठिकाणी करोड रुपयांची उलाढाल झाली असती आणि सगळ्यांचा सुला सुफला झाला असता.
बापू, तुम्ही फिरताना आम्ही तुमच्याबरोबर फिरतोय आता 2-3 दिवस झालं, आम्हाला प्रकर्षानं जाणवतं की सर्वसामान्य जी माणसं आहेत तुमच्या बाजूनं जास्त कल सर्वसामान्यांचा आहे.
सगळ्यांना माहीत आहे की दिलीप धोत्रे एका शेतमजुराचा, एका गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि सगळ्या गोरगरीब जनतेला आनंद आहे की आपल्यातलं कोणतरी या ठिकाणी निवडणुकीला उभारलं आहे. आणि निश्चितपणे अनेक दिवसाचं जे या मतदारसंघातलं स्वप्न होतं की गरिबाच्या पोराला आमदार करायचं, आता त्यांना वाटतं की बाबा आता आपल्याला संधी आली की निश्चितपणे आत्तापर्यंत सगळे धनदांडगे निवडून गेले, श्रीमंताची पोरं निवडून गेली आणि त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं. कारण गरिबाच्या पोरालाच गरिबाची जाणीव आहे. जर गरिबाला काटा मोडला तर गरिबाला रक्त येत असतं, श्रीमंताकडे डुंकूनही बघत नाही, हे त्या सगळ्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे मी ज्या ज्या गावामध्ये जातो आहे त्या ठिकाणी सर्व गोरगरीब जनता त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी येते.
बापू, एक प्रश्न विचारू का?
जर त्यांना ते
मातब्बर उमेदवार आहेत, निवडणूक काळामध्ये पैशाचा बाजार होतो, अशा वेळेस या मातब्बर उमेदवारांसमोर आपला टिकाव लागेल का आणि आपले प्रमुख मुद्दे काय असतील? शेवटचा प्रश्न.
सगळ्यात महत्त्वाचं, माझ्यासमोर एकही मातब्बर उमेदवार नाही, बिनकामाचे उमेदवार आहेत, ज्यांनी कधी कामच केलं नाही, जे कधी जनतेतच मिसळले नाहीत, असे माझ्यासमोर उमेदवार आहेत. अजून उमेदवार फिक्स झाले नाहीत, त्यामुळे माझ्यासमोर अजून उमेदवारांचं चित्र स्पष्ट होणार नाही, झालेलं नाही. त्यामुळे मी आता कोणावरही टीका करणार नाही, त्यांना उमेदवारी मिळू द्या आणि मग बघू. आणि कसं आहे की आत्ता लोक हे अर्थकारणही पैसे याच्याकडे लोक बघणारी लोकांना, जनतेला आता काम करणारा माणूस पाहिजे. तुम्ही जर माझ्या सभेला बघितलं, प्रचंड गर्दी असते आणि दिलीप धोत्रे फक्त एका गाडीत येतो. मी काय माझ्याबरोबर 10-10, 15-15 गाड्यांचा ताप आणत नाही. मी एकटा आणि माझ्याबरोबर 2-3 माझे सहकारी असतात. त्यामुळं ह्याच्यावरूनच तुम्हाला कळते की जनता किती माझ्या पाठीशी आहे. मला बाहेरनं लोकं आणायची गरजच नाही, कारण मला खात्री आहे की ज्या गावात दिलीप धोत्रे जाईल त्या ठिकाणी अख्खा गावचे गाव दिलीप धोत्रेला ऐकायला येतं, कारण त्यांना दिलीप धोत्रेला मतदान करायचं आहे, कारण दिलीप धोत्रेंनी काम करून.